माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेतले. यावेळी सौ नीलम राणे, पालकमंत्री नितेश राणे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी श्री कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष एकनाथ तेली यांनी त्यांना सन्मानित केले. यावेळी सौ नीलम राणे, पालकमंत्री नितेश राणे, अशोक सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी आपले विचार व्यक्त केले.
मी माझ्या माध्यमातून केलेला आहे. यावर्षी एकंदरीत प्रशासन असो आणि नियोजनाच्या निमित्ताने मी कुणकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेलीजी आणि तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करेन की अतिशय योग्य नियोजन, जिथे प्रशासनाला 100% आपली साथ मिळाली. माझ्या पोलीस बांधवांना पण मी मनापासून हे काल रात्रीपासून ते आता आणि पुढे जे काही नियोजनबद्ध काम आमचे अगरवालजी असतील, रावळेजी असतील, दोघंही आणि त्यांचं डिपार्टमेंट पूर्ण पद्धतीने चारी बाजूनी सुरक्षेच्या त्या दृष्टिकोनातून लक्ष ठेवण्याचं काम अतिशय नियोजित पद्धतीने करत आहे. महसूल प्रशासनाचे अधिकारी असो आणि अन्य स्वयंसेवक असतील, सगळ्या जणांनी या कुणकेश्वर यात्रेला यशस्वी करण्यासाठी जी जी मेहनत केली त्यासाठी मी तुमच्या मनापासून आभारी मानेन आणि आपलं अभिनंदनही करेन. या निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करेन, ज्याचा उल्लेख मी गेल्याही वर्षी केलेला. सन्मान्य राणेसाहेब केंद्रीय मंत्री असताना त्यांनी या कुणकेश्वरच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आणि आता त्या संबंधित आपण अंतिम टप्प्यापर्यंत आलेलो आहे. म्हणजे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तीर्थक्षेत्र विकासासाठी ज्यावर त्यांनी उज्जैनमध्ये असलं महाकालेश्वर मंदिर असो, काशी विश्वनाथचा कॉरिडॉर असो किंवा आता पंढरपूरमध्ये जो कॉरिडॉर त्या धर्तीवर विकसित होतोय, त्याच धर्तीवर प्रसाद स्कीम, प्रसाद योजनेच्या अंतर्गत जो केंद्र सरकारची योजना आहे, जिथे तीर्थक्षेत्रांना धार्मिक स्थळांचा विकाससाठी भरघोस निधी दिली जाते, त्याच योजनेच्या अंतर्गत आपल्या कुणकेश्वराचा पण विकासाचा जो आराखडा आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्यासाठी आदरणीय राणे साहेबांनी संबंधित मंत्री असो, संबंधित त्यांचे अधिकारी असो, सातत्याने त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून आपल्या ह्या कुणकेश्वराच्या विकासासंदर्भात अतिशय महत्त्वाचं पाऊल त्या निमित्ताने टाकलेलं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या कालावधीमध्ये जसं आपण काशी विश्वनाथचा कॉरिडॉर पाहतो, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आपण पंढरपूरकडे जात असताना जो काही विकास आपल्याला अनुभवाला भेटतोय, त्याच धर्तीवर येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्या कुणकेश्वर परिसराचा पण विकास त्याच ताकदीचा आणि त्याच स्तरावर होत असताना आपल्याला सगळ्यांना अनुभवायला भेटेल. यासाठी मी आदरणीय राणे साहेबांचा मनापासून या निमित्ताने आभार मानेन की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या ह्या कुणकेश्वर क्षेत्रामध्ये आणलेला आहे. आणि त्याचबरोबर मी आपल्या ह्या कुणकेश्वर ट्रस्ट आणि आजूबाजूच्या सर्वच माझ्या भाविकांना मी एवढा विश्वास देतो की या भागातले काही जे महत्त्वपूर्ण प्रश्न जे आजपर्यंत प्रलंबित असतील, म्हणजे इथे मोबाईल टॉवरचा असो, रस्त्याचा असो, असंख्य काही महत्त्वाचे विषय आहेत जे प्रलंबित आहेत. मी जिल्हा प्रशासन म्हणून, महाराष्ट्र सरकार म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, येणाऱ्या पुढच्या वर्षापर्यंत जेव्हा आपण पुढच्या वर्षी परत एकदा यात्रेकडे येऊ तेव्हा हे सगळे प्रश्न 100% सुटले असतील असा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी खासदार नारायण राणे यांनी संवाद साधला. पाहूया.
आम्ही या सर्व देवस्थाना कुणकेश्वर आहे की जिल्ह्यातील सर्व त्या सर्व देवस्थानाचे आम्ही सेवक आहोत. या सर्व देवतांनी आम्हाला निवडून दिलं, सेवा करायला प्रवृत्त केलं, म्हणूनच आम्ही या जिल्ह्यातील जनतेची आम्ही सेवा करतो आहोत. आणि आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या भूमीवर असेपर्यंत आम्ही कुणकेश्वर देव सर्व देवस्थान यांचा आम्ही ऋणी असणार आहे. आमची सेवा सातत्याने चालू राहील. मला उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि सर्व नागरिकांना सांगायचं आहे, बंधू भगिनींनो, जसं श्रद्धेने आपण कुणकेश्वर देवाला येता, दर्शन घेता, नतमस्तक होता, त्याचप्रमाणे आपण दर्शनानंतर आपला जिल्हा, आपली जनता, आपण भाविक म्हणून सर्वांगीण विकास या विभागाचा व्हावा, आर्थिक सक्षम आमचे लोक व्हावे, हे जे आम्ही पाऊल उचलतोय त्याला आपलं योगदान द्याल, सहकार्य कराल असे मी आपल्याला विनंती करतो. कुणकेश्वर देवस्थानची सर्व मंडळी, तेली असो का सर्व, हे सर्व अतिशय प्रामाणिकपणे गेली अनेक वर्ष सेवा करतायत, मी त्यांना पाहतोय आणि म्हणून त्याला साथ देणं, सहकार्य देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. इथेच मी उल्लेख केल्याप्रमाणे इथले प्रशासन इथे पोलीस विभाग का सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आमच्या या सर्व देवस्थानाच्या कार्यक्रमाला, यात्रेला अतिशय चांगली मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य बजावतात. त्यांचा मी अतिशय ऋणी आहे, आभारी आहे. असंच सातत्याने आपण काम करून जनतेची सेवेला हातभार लावावा अशी मी विनंती करतो. बंधू भगिनींनो.